कविता अठरावी, ऋतू. मुलांनो, तुम्हाला माहीतच असेल, आपल्या निसर्गात जे निरनिराळे बदल होतात ते ऋतूंमुळेच. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर या ऋतूंमध्ये होणारे नैसर्गिक बदल, त्याचा मानवी तसेच पशुपक्ष्यांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांचे सुंदर वर्णन कवीने या कवितेत केले आहे. झुळझुळ वारे वाहू लागले लाल पालवी तरुंवरी, फुला फुलांनी लवल्या वेली आंबेराई मोहरली, आभाळाचे निळे निळे पण कुहू कुहू कोकिळ करी, वसंत आला घरोघरी, वसंत आला घरोघरी. झुळझुळ वारे वाहू लागले, झाडांवर कोवळी पाने उगवली, फुलांच्या वजनाने वेली झुकल्या, आमराई मोहरली, आभाळ स्वच्छ निरभ्र दिसू लागले व कोकिळ पक्षाचे कुहू कुहू ऐकू आले म्हणजे वसंत ऋतूचे आगमन झालेच असे समजावे. ग्रीष्म पातला, सूर्य तापला, ऊन कडक जिकडे तिकडे, खूप तापते जमीन तिजवर जागो जागी पडती तडे, गरम झळांच्या ऐन दुपारी छाया शोधिती गुरे पाखरे, उन्हात खेळू नका बरे, उन्हात खेळू नका बरे. वसंत ऋतूनंतर ग्रीष्म ऋतू येतो. ग्रीष्मात सूर्य आकाशात तळपू लागतो. कडक उन्हाने जमीन एवढी तापते की तिला जागोजागी भेगा पडतात. भर दुपारी कडक उन्हामुळे गुरे पाखरे सावली शोधतात. कवी तुम्हा मुलांनाही सांगतोय की एवढ्या उन्हात खेळू नका. वारे सुटले, मेघ उसळले, गडगडती ते आभाळी, वीज कडकडे लखलख करुनी सरसर सर वर्षा आली. सुटे मातीचा वास चहूकडे, कागद होड्या सोडायाची, पावसात किती मौज असे, पावसात किती मौज असे. ग्रीष्मापाठोपाठ वर्षा ऋतूचे आगमन होते. वारे वाहू लागतात, आकाशात काळे ढग जमा होतात, लखलखाटासह विजा चमकू लागतात. सरसर पावसाने चहूकडे मातीचा गंध दरवळतो. मुलांना पावसाच्या पाण्यात होड्या सोडायची मजा लुटता येते.
शरद येई अन मेघ पळाले, गुबगुबीत जणू पळती ससे, कुरणे हिरवी गार चहूकडे हिरवे हिरवे मळे तसे. हिरवी झाडे हिरवी शेते, तुडुंब भरले तळे निळे, चांदण्यात वाटे बागडावे, चांदण्यात वाटे बागडावे. शरद ऋतूचे आगमन होताच आकाशातील ढग पळू लागतात. त्यांना पाहून जणू गुबगुबीत ससे पळत असल्याचा भास होतो. कुरणे, मळे, झाडे, शेते सर्व काही हिरवेगार दिसू लागते. तळी पाण्याने भरलेली असतात. शरद ऋतूत चांदण्यात बागडावे, हिंडावे असे कवीला वाटते. हेमंताचे दिवस पातले भरे हुडहुडी अंगात, शेतकऱ्याची गोफण फिरते गरगर भरल्या शेतात. हवे हवेसे ऊन वाटते शेकोटीच्या भवती रात्री, गप्पांना भरती येते, गप्पांना भरती येते. हेमंत ऋतू येताच अंगात थंडीची हुडहुडी भरू लागते. शेतात पिके बहरलेली असल्यामुळे त्यांच्या रक्षणासाठी शेतकरी गोफण फिरवतात. थंडीमुळे ऊनही हवेहवेसे वाटू लागते, तर रात्री शेकोटीभोवती गप्पांना उधाण येते. उदासवाणा शिशिर ऋतू ये पाने पिवळी पडती, सोसाट्याच्या वाऱ्या संगे झरझर झरझर गळती. झडून पाने झाडे सगळी केविलवाणी दिसतात, पाचोळा उडतो वाऱ्यात, पाचोळा उडतो वाऱ्यात. हेमंत ऋतूनंतर उदासवाणा शिशिर ऋतू येतो. झाडाची पाने पिवळी पडू लागतात. सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर ती गळू लागतात. अशी पाने गळून गेलेली झाडे दीनवाणी दिसतात. सहा ऋतूंचे चाक फिरतसे शिशिर ऋतू ही जाईल तेव्हा, वसंत सांगे हळूच मीही येतो मागो माग पहा. वसंत सांगे हळूच मीही येतो मागो माग पहा. अशा प्रकारे सहाही ऋतूंचे चक्र सतत फिरत असते आणि म्हणूनच शिशिर ऋतूच्या मागोमाग वसंत ऋतू पुन्हा एकदा आनंद घेऊन येतो.